नमस्कार, होम बेस कुक आकी 2मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत बाजरीची भाकरी कशी करायची अगदी परफेक्ट. आता भाकरी सगळ्यांनाच येते, पण टम फुगलेली आणि चिरा न पडता अगदी परफेक्ट भाकरी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण प्रथम ताटामध्ये पीठ चाळून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, एकदम जर पाणी घातलं तर पीठ पातळ होते आणि बाजरीचं पीठ चिकट असते, त्यामुळे यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे. आणि हे पीठ दाटसर असते, म्हणजे जरा घट्ट असते. तसं ज्वारीची भाकरी करताना ज्वारीचं पीठ हे थोडंसं सैल असतं आणि बाजरीच्या पिठाची भाकरी करताना पीठ आपल्याला जरासं घट्ट मळायचं असतं. बाजरीच्या पिठाची भाकरी करताना पीठ जर सैल मळलं तर भाकरी तुटते उचलताना आणि थापताना पण तुटते, म्हणून पीठ घट्टसर मळायचं आणि जास्त लईत जास्त 2 ते 3 मिनटं आपण याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. जेवढं जास्त तुम्ही पीठ मळताल तेवढी जास्त भाकरी एकदम परफेक्ट येते. तर तुम्ही दोन्ही हाताने पीठ मळू शकता, पण आपल्या इथे ताट हलत असल्यामुळे किचन वाट्यावर एका हातानेच इथं पीठ मळून घेणार आहे. मी साधारणतः इथं 2 ते 3 मिनटं हे पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतलंय. मळून घेतल्यानंतर आपण लागेल तेवढा त्याचा असं वळकुटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने असं तळहातावर असं प्रेस करून अंगठ्या आणि बोटाच्या साईडने त्याला राऊंड करून घ्यायचा. कडाचा भाग आपण थोडासा पातळ करायचा आणि मधला भाग जाड झाला तरी चालतंय. आणि नंतर चाळणीने हे पीठ पूर्ण पसरवून घ्यायचे, म्हणजे आपली भाकरी खाली चिकटत नाही. त्यानंतर वरती तो गोळा ठेवला त्याच्यावर पण थोडं पीठ टाकायचं आणि दोन्ही हाताने पीठ लावून भाकरी थापून घ्यायची. भाकरी आता पूर्ण आपण हात ठेवून थापतो, पण जास्त भार आपला बोटाच्या साईडनेच द्यायचा आणि गोल गोल फिरवत तिला अशी थापून घ्यायची. तर भाकरी जर आपण खाली बसून करणार असेल तर पायात परात धरून आपण दोन्ही हाताने भाकरी करू शकतो, पण किचनवर करताना भाकरी बोटाच्या आपल्याला एकाच हाताने करावी लागते.
त्यानंतर तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि दोन्ही हाताने उचलून भाकरी टाकायची. तो पिठाची बाजू वरच्या साईडने आले पाहिजे अशा पद्धतीने भाकरी टाकायची आणि गॅस इथे फास्ट ठेवायचा. पाणी लावल्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि यामधील पूर्ण पाणी सुकून द्यायचं नाही. पूर्ण पाणी सुकून गेलं तर भाकरीला आपल्या पलटल्यानंतर त्यावर चिरा पडतात. थोडीशी ओलसर ठेवायची आणि परफेक्ट अशी बघा पलटी केल्यानंतर परफेक्ट अशी आपली भाकरी भाजली आहे. भाकरी भाजते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी ताटामध्ये करून घेऊया. तर आपण मगाशी बोटाच्या ह्याने आपण हे करून केली होती प्रेस करून. आता आपण याला गोल करूनही करू शकतो. म्हणजे तुम्हाला त्या पद्धतीने जमत नसेल तर अगदी ह्या तळ हातावर घ्यायची आणि दोन्ही हाताने गोल गोल फिरवायची. अशी गोल करून तो मधला भाग दाबायचा आणि कडेने तिला एकसारखं करून घ्यायचं आणि हाताने पण सगळ्या साईडने पीठ पसरून घ्यायचं आणि हाताला थोडंसं पीठ लावून भाकरी थापून घ्यायची. पीठ चांगलं मळलं की या भाकरी अजिबात तुटत नाही. तयार आहे आपली ही दुसरी भाकरी. आणि इथे आपली भाकरी एकदम परफेक्ट भाजली आहे की नाही पाहूया. इथे आपण भाकरी भाजताना काय करायचं, पलटी केल्यानंतर गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि 2 मिनिटानंतर परत गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची, म्हणजे भाकरी आपली व्यवस्थित भाजली जाते आणि त्यामुळे तिला सारखी सारखी चेक करावं लागत नाही. बघा एकदम परफेक्ट अशी आपली भाकरी भाजली आहे. भाकरी भाजल्यानंतर आपण तव्यात न भाजता ही आपण गॅसच्या फ्लेमवर भाजणार आहोत. आणि भाकरी भाजताना सारखी तिला पलटी करून चेक करायचं नाही, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जात नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने भाकरी भाजली की एकदम परफेक्ट भाजते आणि जळत पण नाही आणि कडक पण होत नाही. एकदा टाकली की भाकरी चारी साईडने फिरवून घ्यायची. मस्त बघा चुलीवर करतो तशी अगदी पापुद्रा आला आहे आणि एकदम कडक आणि मऊ लुसलुसीत अशा भाकरी होतात. म्हणजे त्याचा पापुडा कडकच राहतो आणि खालचा भाग असतो तो मऊच असतो. त्यानंतर सेकंड भाकरी करताना तवा थोडा थंड झालेला असतो, तर तवा आपण थोडासा गरम करून घेणार आहोत आणि नंतर दुसरी भाकरी टाकायची. तर दुसरी भाकरी टाकल्यानंतर लगेच तिला पाणी लावायचं नाही, कारण तवा आपला थंड झालेला असतो ना, तर थोडासा तो भाकरी त्यामध्ये थोडी अजून तापून द्यायची आणि मग त्यानंतर आपण यावर पाणी लावून घेणार आहोत. तर पाणी लावताना व्यवस्थित दोन्ही एका हाताने असं फिरवून पाणी लावायचं आहे.
हा भाग आहे पूर्णपणे सुकून द्यायचा नाही. बघा थोडीशी ओलसरच ठेवायची आणि मग तिला पलटी करायची. म्हणजे अशा पद्धतीने भाकरी परफेक्ट भाजली जाते. पाणी लावल्यानंतर 2 मिनिटात लगेच तिला पलटी करायची. आणि इथे भाकरी पलटी केल्यानंतर आपला गॅस फास्ट होता तो आता तो आपण मीडियम करणार आहोत. मीडियम गॅसवर 2 मिनिटे ठेवायची आणि परत त्याची फ्लेम फास्ट करायची. आणि इथे आपण भाकरी थापून घेतोय. जर हाताला आपल्या भाकरी चिकटत असेल तर मध्ये मध्ये हाताला थोडंसं ताटातलंच पीठ लावून घ्यायचं आणि एका हाताने भाकरी अशी व्यवस्थित थापून घ्यायची. तोपर्यंत आपली भाकरी इकडं भाजली का आपण पाहूया. बघा एकदम परफेक्ट अशी भाकरी भाजल्यात. आपण तिला मध्ये अजिबात चेक पण केलं नाही. एक तुम्ही 2 मिनटं गॅस थोडासा मीडियम फ्लेमवर करायचा आणि नंतर परत फास्ट करायचा, म्हणजे दुसरी भाकरी होईपर्यंत आपली ही भाकरी परफेक्ट भाजली जाते आणि एकदम मस्त अशी टम फुगली जाते. जेव्हा भाकरी आपली टम फुगते तेव्हा फास्ट गॅस असतो तो एकदम बारीक करायचा आणि म्हणजे भाकरी आपली जळत नाही. बारीक केल्यानंतर परत गॅस जेव्हा भाकरी आपण पलटी म्हणजे फिरवतो तेव्हा गॅस फुल करायचा आणि भाकरी न काढताच आपण तिला गोल गोल भाजून घ्यायची. सगळ्या साईडने अशी उन्हातल्याच्या साहाय्याने गोल गोल फिरवून भाजून घ्यायची, म्हणजे एकदम परफेक्ट भाजली जाते. आणि जर तुम्ही सारखं खालीवर भाकरीला करत राहिले तर ती कडक भाकरी होते. बघा एकदम परफेक्ट आणि एकदम असा कडक असा पापुद्रा आला आहे आणि एकदम पातळ आणि परफेक्ट अशा आपल्या भाकरी तयार झाल्या आहेत. आता आपण ही लाटची भाकरी करून घेणार आहोत. तर आता एखाद्या वेळेस जर तव्यापेक्षा आपली भाकरी जास्त मोठी झाली असेल तर त्यावेळेस काय करायचं, यामध्ये भाकरी पाचल्यानंतर आपण याला बघा भाकरी आपली थोडीशी म्हणजे तवा थंड होता त्यामुळे भाकरी थोडीशी गरम झाली नाही तर आपण चेकही करू शकतो, हाताला गरम लागत नाही. पण जेव्हा थोडीशी गरम लागते त्यानंतर पूर्ण असं पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित. सगळ्या साईडने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचे आणि जर तव्याच्या बाहेर आपली भाकरी गेली असेल तर उन्हातल्याच्या साहाय्याने थोडीशी तिला अशी कट करून घ्यायची आणि 2 मिनिटात लगेच आपली भाकरी पलटी करून घेणार आहोत. एक तिन्ही भाकरी आपल्या एकदम परफेक्ट भाजल्या आहेत. आणि जर तुम्ही भाकरी पलटायला थोडा लेट केला तर भाकरीच्या खालच्या साईडने तिला चिरा पडतात.
अशा पद्धतीने आपण भाकरी पलटी केल्यानंतर परत गॅसची फ्लेम बारीक म्हणजे मीडियम ठेवली आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर मीडियम ठेवल्यानंतर परत तिला फास्ट करायचा, म्हणजे जो खालचा लेअर असतो तो परफेक्टपणे भाजला जातो, कमी जास्त भाजला जात नाही. आणि आपल्याला सारखं सारखं चेकही करायला लागत नाही, म्हणजे भाकरी खाली पाचली का नाही तव्यामध्ये. यानंतर आपण आता भाकरी एक आपण फास्ट गॅसवर भाजून घेतली, मीडियम टू फास्ट. मग आता आपण चेक करूया आपली भाकरी परफेक्ट अशी भाजली की नाही. बघा सगळ्या साईडने व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. मस्तपैकी आपण ही पण भाकरी भाजून घेऊया. तर तयार आहे आपल्या बाजरीच्या भाकरी. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा सगळ्या भाकरी अगदी मऊसूत आणि कडक पापुद्र्याच्या झाल्या आहेत. बघा सगळ्या भाकरींचा अगदी परफेक्ट असा पापुद्रा निघतोय आणि अगदी वरचा पापुडा कडक आणि खालचा भाग येतो मऊ, अशी एकदम मस्त जशा चुलीवर भाकरी करतो तशा अगदी परफेक्ट गॅसवर त्या भाकरी झाल्या आहेत आणि खायला पण खूप छान लागतात.